हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मकर संक्रांती, तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप अशा गोड शुभेच्छा. माझ्या ताई आणि दादांना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर माझं तिळगुळ तुमच्यापर्यंत काही पोचणार नाही, पण शुभेच्छाच्या माध्यमातून देत असते. तर तुम्ही गोड सुंदर असं मला कमेंटच्या माध्यमातून तर बोलतच असता, व्हिडिओ बघता. तर बघा इथं छान अशी स्वामींची पूजा वगैरे केलेली आहे. आपल्या बागेतील गुलाबाची फुलं वगैरे, झेंडूची फुलं, अशी स्वामींची छान दाजींनी पूजा वगैरे केलेली आहे. आणि आता झटपट मला पोळ्या पण बनवायच्या आहेत. आणि बघा ही साडी मी तुम्हाला दाखवली ती कटिंग करताना आणि आपले 2-3 दिवस झाले व्हिडिओ काही येत नाही, तर त्याचं कारण असं ताईंनो आणि दादांनो, तर माझं चाललेलं होतं, साड्या घेतल्या होत्या, त्याच्यावरचे ब्लाऊज शिवायचे होते. तर बघा इथं आहे मशीन, अजून ते काय आवरलेलं नाही आहे. आणि दाजींचं बघा इकडं काय चाललेलं आहे. तर कमेंट करून नक्की सांगा साडी कशी दिसत आहे. एकदम साधी सिंपल, नंतर ना देवाला ओसायला जाताना वेगळी घालणार, त्याच्यावरचा पण ब्लाऊज शिवलेला आहे. तर बघा दाजींचं इकडं चाललेलं आहे मटकी टाकायचं काम. तर दाजी हॉटेलची मटकी वगैरे देऊन आले, माझ्यासाठी गजरे घेऊन आलेत, तुम्हाला दाखवते गजरे आणलेले. तर छान असं बागेतील आणि ओमचं चाललेलं आहे तिकडं मोबाईल बघायचं काम, तर खूप सारं काम असतंय. तर बघा मी असं फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, दाजीनीच ठेवलेत गजरे माझ्यासाठी. नेहमी सणाला गजरे वगैरे, आणि गजरा लावल्याशिवाय सण काय आपला साजरा होत नाही. तर इकडे ठेवलेलं आहे असं दूध तापत, आणि पटकन पोळ्या वगैरे करायच्या आहेत. आमच्या इथे चौफुलीवरती खूप छान असे भरपूर गजरे आणलेत, भरपूर म्हणजे आता काय कसे आणलेत बघा, आता ते मला पकडता पण येत नाहीये. <laughs> गजऱ्याशिवाय बायकांचा सण नाही होत, है का नाही? Thank you बरं का मला गजरे आणल्याबद्दल. किती आणलेत? होय,
80 रुपयाचे 10.
अरे बापरे, एवढा महाग? लईच महाग आहे बघा. छान आणलेत, thank you. आता लागू रे <laughs> गजरा असल्याशिवाय सण नाही वाटत. तर चला आता पोळ्या वगैरे करून घेते, तुम्ही म्हणता पूनम ताई तीच म्हणते. तर चला, तर आता मी पूजत आहे खण. माझ्या नावचे जे खण असतात ते सुवासनीचे 5 खण असतात, है ना गाजी? तर बघा इथं आजीने पूजलेले आहे. तर ओवसा कसा असतो ते पण मी तुम्हाला दाखवते. इथं क्लिअर काही दिसत नाहीये. हे पूजलेले आहेत आजीने तिच्या वाटेचे खण आणि हे आहेत माझे खण. तर आता आंघोळ वगैरे झाली आणि आता मी माझे खण ते तिळगुळासाठी.
हे तिळगुळसाठी पण असतं.
आणि हा आहे वौसा. वौशामध्ये काय काय असते तुम्हाला दाखवते. म्हणजे आमच्या साईडला, तुमच्या इकडं वेगवेगळं असेल जरा. तर गव्हाची कोंबी, हे भुईमुग, भुईमुगाची शेंग, गाजर, ऊस, बोरे, वांग, परत ज्वारीचे कणीस, वांग, परत अजून असतं
गाजर, गाजर, ऊस, बोरे, परत हे
हरभरा.
हरभरा, हं?
आणि
तीळ असतात, घेवड्याची शेंग, असं वंशामध्ये असतं. तर आमच्या इकडं असा वौसा असतो. तुमच्या इकडं काय काय वापरतात मला नाही सांगता येत. वाटाण्याच्या शेंगा पण वापरतात, पण आमच्या इकडं नाही वापरत. तर असा वौसा आहे. तर आता मी पुसते माझे खण. तसे लाईननी खण मांडायची.
कसे मांडलेले चालतात मग. मला बोरं लय आवडतात मग.
इकडं माझे
बोर पण घे ना.
बोर आहेत की. पूजून झालेले आहेत आपले खण आणि हे खण असे मग नंतर ना झाकून ठेवायचे आणि देवाला ओसायला जाताना मग त्यातलं एक खण घेऊन जायचं आहे ना गाजी? एक ना?
दोन.
एक का दोन न्यायचे ग? दोन न्यायचे.
बघ मला खरं आलं.
आमची चिवताई. तर चला आता स्वयंपाक करायचा.